विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटून तानाजी भाऊ भाऊ मोरे यांचा वाढदिवस साजरा. देवा ग्रुप फाउंडेशनचे महाराष्ट्र सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने अतिदुर्गम आशा कोशिंबडे, आगई, पिवळी या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच आगई उपकेंद्र 1 लाख रुपयाचे मोफत औषध देऊन आपला वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाला यांची आई, त्यांची पत्नी मनीषाताई मोरे, तसेच जिल्हा संघटक प्रमोद निमसे, तसेच किरण चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. inews28साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
आज आपल्या सोबत आहेत देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे. आज त्यांचा वाढदिवस आहे. प्रथमतः आपल्या चॅनल मार्फत त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि तानाजी भाऊंना विचारणार आहोत की तानाजी भाऊ, तुम्ही जे समाजकार्य करताय, आज तुमचा वाढदिवस आहे आणि हे समाजकार्य करतायत, तर ही प्रेरणा कशी काय येते तुमच्या मनात?
ही आमच्या प्रेरणा ही वडिलांनीच आम्हाला शिकवलेली आहे आणि त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही सामाजिक कार्य देवा ग्रुपमध्ये सर्व विद्यार्थ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना, या सर्व देवा ग्रुपच्या शिलेदारांना मी नेहमी आवाहन करत असतो का स्वतःचा वाढदिवस हा साजरा काहीतरी सामाजिक कार्य करा तुम्ही, तो कुठलाही असो, पण तेच आमच्या कार्यकर्त्यांनी आमचा सर्वांचा आदर्श घेऊन पूर्ण महाराष्ट्रात हे उपक्रम चालूच असतो. हे उपक्रम बघून आम्हाला आनंद वाटतो, कारण आपला कार्यकर्ता घडला म्हणजे आपला देश घडतो, महाराष्ट्र घडतो. हेच आमचं हेतू आहे का प्रत्येक युवकांनी कुठल्या तरी चांगल्या याच्यामध्ये जाऊन नाव लौकिक करावं, हेच आमचा आदर्श आहे.
धन्यवाद भाऊ. हे होते देवा ग्रुपचे सचिव तानाजी भाऊ मोरे. inews28साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.